नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. हौशी नाट्य स्पर्धा फक्त एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट नसते. ती स्त्रीचं अंतरंग उलगडणारी असते आणि स्त्रीच्या भावना, घुसमटलेल्या भावना ही मांडणारी देखील असते. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सेवेमध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या डॉक्टर गायत्री अमोनकर आपल्यासोबत आहेत. त्यांनी मेघाचा रोल केला होता ती ती आणि ती नाटकामध्ये. आपण गायत्रीजींशी बोलणार आहोत. डॉक्टर मॅम, आपलं स्वागत आहे मुलाखतीमध्ये. काय रोल होता आपला, काय तुम्ही रोल कसा जगलात आणि नेमक्या काय भावना मांडल्यात अभिनयाच्या माध्यमातून, काय सांगा?
Thank you very much. Megha एक एकदम कॉम्प्लेक्स कॅरेक्टर आहे, पण मी मेघाचा अभ्यास केला तेव्हा मला असं वाटलं की सगळ्या स्त्रियांमध्ये थोडी मेघा कुठेतरी आहेच. म्हणजे ती रिप्रेझेंट करत होती मिडल क्लास इंटेलेक्च्युअल, म्हणजे ती पोस्ट ग्रॅज्युएट आहे, ती समाजसेविका आहे आणि तरीही तिला म्हणजे काय म्हणतो आपण, so Megha is a very complex character and there is a little bit of Megha in all of us. So this character comes from a middle class intellectual background and yet she's suppressed by her husband and she cannot really follow her individual identity. I mean, she has to kind of balance between the two and it becomes very difficult. And eventually it is all about her journey and how she goes about it and how, like as a woman, we are expected to be like superwoman in every field that we do, like be it a mother or our career or whatever. So it is the same thing is not expected from men. So that was the journey, and it is a very challenging and very difficult role. So I enjoyed this role, and being a non-Maharashtrian, this role was even more challenging because there was a lot of, what do you say?
Language barriers.
Yeah, language or a lot of difficult Marathi words which were there in, especially with regards to Megha's character. And I'm so thankful that our director trusted me with this role, and it's been an absolute learning and it's been a wonderful journey playing Megha. Thank you so much.
नॉन महाराष्ट्रीयन असून देखील डायरेक्टरनी दाखवलेला विश्वास आणि स्वतःचं समर्पित भाव या अनुषंगाने मराठी अवघड असलेले मेघाच्याच कॅरेक्टरचे डायलॉग पाठांतर करणं आणि ते डायलॉग डिलिव्हरी मराठीतून, उच्च मराठीतून ती रंगमंचावरून सादर करणं नक्कीच सोपं नव्हतं. डॉक्टर गायत्री मॅमला त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रातल्या सेवेसाठी आणि अभिनय प्रवासासाठी आपण शुभेच्छा देऊया. गायत्री मॅम, धन्यवाद.